चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळी- हरिपूर रस्त्यावरील ओढ्यालगतील पडलेला जीवघेणा खड्ड्यात बांधकाम विभागाकडून भराव. The Kothali times न्यूजच्या बातमीची दखल. कोथळी हरिपूरकडे जाणाऱ्या मार्गावर पुराचे पाणी आल्याने हा मार्ग बंद होता. पाणी ओसरल्याने हा मार्ग वाहतुकीस खुला झाला आहे. पण ज्या ठिकाणी ओढ्यावर पाणी आले होते त्या ओढ्याच्या पुलालगत पाण्याच्या प्रवाहाने मुरूम वाहून गेल्याने मोठा खड्डा पडला आहे. हा खड्डा वाहनधारकांच्यासाठी जीवघेणा ठरत होता. याबाबतचे वृत्त the Kothali times news चॅनलने सोमवारी दिल्यानंतर संबंधित बांधकाम विभागाकडून आज गुरुवारी मुरुमाचा भराव टाकण्यात आला. कोथळी हरिपूरकडे जाणाऱ्या मार्गावर पुराचे पाणी आल्याने हा मार्ग बंद होता. सोमवारपासून पाणी ओसरल्याने हा मार्ग वाहतुकीस खुला झाला आहे. पण ज्या ठिकाणी ओढ्यावर पाणी आले होते त्या ओढ्याच्या पुलालगत पाण्याच्या प्रवाहाने मुरूम वाहून गेल्याने मोठा खड्डा पडला होता. हा खड्डा वाहनधारकांच्यासाठी जीवघेणा ठरत होता. तरी जयसिंगपूर सार्वजनिक बांधकाम विभागाने एखादी दुर्घटना होण्यापूर्वी महापुरात पडलेला हा खड्डा भराव टाकून मुजवण्याबरोबरच उर्वरित डांबरीकरण पूर्ण करा अशी मागणी वाहनधारकांकडून होत असल्याची बातमी the Kothali times news चॅनलने दिल्यानंतर कोथळी ग्रामपंचायतीचे सरपंच विजय खवाटे यांनी बांधकाम विभागाला याबाबतची कल्पना देऊन पाठपुरावा केला. बांधकाम विभागाकडून टाकण्यात आलेला हा मुरूम सरपंच विजय खवाटे, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी शरद कांबळे, भीमगोंडा बोरगावे, विलास कोरवी आदींनी प्रत्यक्ष जाऊन जेसीबीच्या सहाय्याने लेव्हल करून घेतली. हा मुरुमाचा भराव टाकल्याने वाहनधारकांसह ग्रामस्थातून समाधान व्यक्त होत आहे.
कोथळी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.